नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्यात उष्णता उपाययोजनेसाठी टास्क फोर्स कमिटीची पहिली बैठक. ठाण्यातील आरक्षित उद्यानांचा राजकारण्यांनी घेतला घास आणि करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सूट. ठाणे शहर हे खाडीकिनारी असल्यानं मार्च, एप्रिल, मे, जूनपर्यंत वाढणाऱ्या आर्द्रतेमध्ये शरीराला जाणवणाऱ्या उष्णतेत वाढ होत असून त्यामुळे नागरिकांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागतोय. उष्णतेमुळे आरोग्याच्या तक्रारी वाढत असून चक्कर येऊन पडणं, स्नायूंना पेटके येणं, डोकेदुखी, श्वासाची आणि हृदयाच्या ठोक्यांची गती वाढणं, झटके येणं याची माहिती द्यावी. नजीकचं आरोग्य केंद्र, रुग्णालयात त्याबाबत नोंद करणं, तसंच उष्णतेच्या लाटेबाबत काळजी घेताना काय करावं, काय करू नये आणि उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांबाबत आशा वर्कर्स यांना प्रशिक्षण देऊन याबाबतची जनजागृती नागरिकांमध्ये करण्याचे निर्देश देत असतानाच नागरिकांनी देखील काळजी घ्यावी असं आवाहन नुकत्याच झालेल्या बैठकीत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले. ठाणे शहराचा उष्णता उपाययोजना कृती आराखडा तयार करण्यासाठी गठीत केलेल्या टास्क फोर्स कमिटीची पहिली बैठक नुकतीच पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या संनियंत्रणाखाली झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर चेतना नितील, उपायुक्त अनघा कदम, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान इत्यादी उपस्थित होते. उष्णतेमुळे होणाऱ्या आजारांबाबत रहिवासी संकुलांमध्ये माहितीपत्रकं वाटणं, डिजिटल बोर्डवर सूचना प्रसिद्ध करणं, शैक्षणिक संस्थांमध्ये मुलांना वेळोवेळी पाणी पिण्यासाठी सूचना देणं यासारख्या बाबी समाविष्ट करणं, तसंच आशा वर्कर्सच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्याबाबतचे निर्देशही आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीत संबंधितांना दिलेत. तसंच दर पंधरा दिवसांनी टास्क फोर्सची बैठक घेऊन केलेल्या कामाचा आढावा घेण्याबाबतच्या सूचनाही यावेळेला संबंधितांना देण्यात आल्या आहेत. मुंबईलगत वेगानं वाढणाऱ्या ठाणे शहरात आबालवृद्ध नागरिकांना विरंगुळ्यासाठी उद्यानच नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. शिवाजीनगर येथील ठाणे महापालिकेनं उद्यानासाठी आरक्षित केलेलं सतरा हजार दोनशे मीटर क्षेत्रफळाचे पाच भूखंड राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी गिळंकृत केले असून म्हाडा कॉलनीतील मलनिस्सारण टाकीच्या जागेत चक्क समाज मंदिराच्या इमारतीचा घाट घातल्याचा भांडाफोड भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी एका पत्रकार परिषदेत केलाय. तसंच या आरक्षित जागांवर उद्यानं उभारली नाहीत तर न्यायालयात दाद मागण्याचा इशारा राणे यांनी दिलाय. वर्तकनगर उपवन नजीक असलेल्या शिवाजीनगर परिसराचं एकूण क्षेत्रफळ एक लाख चौरस मीटर असून येथील लोकसंख्या अंदाजे आठ हजाराच्या घरात आहे. मात्र रहिवाशांना विरंगुळ्यासाठी तसंच लहान मुलांना खेळण्या बागडण्यासाठी एकही उद्यान उपलब्ध नसल्याची धक्कादायक बाब भाजपाच्या सीताराम राणे यांनी उघडकीस आणली आहे.
म्हाडाच्या मंजूर विकास आराखड्यात शिवाईनगरमधील गणेशनगर इथे सहा हजार ऐंशी चौरस मीटर, शिवाई विद्यालय शेजारी प्रत्येकी आठ हजार आणि दोन हजार मीटरचे दोन भूखंड, शेळके चाळ शिवाईनगर म्हाडा कॉलनी येथील दोन हजार सातशे चौरस मीटर आणि जयभवानी सोसायटीच्या बाजूला तीनशे त्रेसष्ट चौरस मीटरचा भूखंड असे एकूण पाच भूखंड मिळून सतरा हजार चौरस मीटरपेक्षा जास्त जागा उद्यानासाठी आरक्षित होते. मात्र चलाख राजकारण्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी अनधिकृत झोपडपट्टी वसवून तसंच समाज मंदिराच्या नावाखाली इमारती उभारण्यात येत असल्याचं सीताराम राणे यांनी सांगितलंय. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून नव्या आर्थिक वर्षात मालमत्ता कर वसुलीची मोहीम एक एप्रिलपासूनच सुरू केली आहे. त्यानुसार त्यांच्या मोबाईलवर एस एम एसच्या माध्यमातून पालिकेनं बिलं पाठवण्यास सुरुवात केली आहे. शिवाय पंधरा जूनपर्यंत संपूर्ण कराची एक रक्कम एकत्रित भरतील अशा करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सूट देण्यात येणार असल्याचं पालिकेच्या मालमत्ता कर विभागानं स्पष्ट केलंय. ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं मागील सरत्या आर्थिक वर्षात सहा टक्के कमी वसुली केल्याचं दिसून आलं. या विभागाला दोन हजार तेवीस चोवीसमध्ये साडेसातशे कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. मात्र आर्थिक वर्ष संपत आले तेव्हा मालमत्ता कर विभागानं सातशे तीन पूर्णांक त्र्याण्णव कोटींची वसुली केली. यंदा देखील मालमत्ता कर विभागाचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय. त्यानुसार यंदा या विभागाला आठशे एकोणीस पूर्णांक एकाहत्तर कोटींचं उद्दिष्ट देण्यात आलंय. आता हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पालिकेनं एक एप्रिलपासूनच सुरुवात केली. पहिल्याच दिवशी पालिकेच्या या विभागामार्फत करदात्यांना देयक आणि कर भरण्याच्या लिंकसह एस एम एसद्वारे पाठवण्यात आले. मागील वर्षी हा उपक्रम यशस्वी झाल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे यंदा देखील हाच उपक्रम पालिकेनं हाती घेतलाय. शिवाय करदात्यांना पहिल्या टप्प्यातच मालमत्ता कर भरावा यासाठी सवलत योजना देखील पालिकेनं जाहीर केली आहे. त्यानुसार जे करदाते दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या मालमत्ता कराच्या देयकातील पहिल्या सहामाहीच्या मालमत्ता करासोबत दुसऱ्या सहामाहीचा मालमत्ता कर अशी संपूर्ण कराची रक्कम एक रकमी पंधरा जून दोन हजार चोवीसपर्यंत पालिकेकडे जमा करतील अशा करदात्यांना त्यांच्या दुसऱ्या सहामाहीच्या देयकातील सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात येणार आहे. पंधरा जूनपर्यंत रक्कम भरल्यास दहा टक्के सूट दिली जाणार आहे. तर सोळा जून ते तीस जून या कालावधीत या रकमेचा भरणा केल्यास चार टक्के, एक जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत भरल्यास तीन टक्के आणि एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या कालावधीत भरल्यास दोन टक्के सवलत दिली जाणार असल्याची माहिती पालिकेच्या मालमत्ता कर विभागानं दिली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि ठाणे महापालिका प्रदूषण नियंत्रण विभागानं संयुक्तरित्या आज एकल वापर प्लास्टिक बंदीबाबत मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेत वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत येणारे शॉपिंग मॉलसह बारा आस्थापनांना दिलेल्या भेटीत साडेआठ किलो प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करून वीस हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. विविध आस्थापनातून साडेआठ किलो प्रतिबंधित प्लास्टिक बाउल, प्लास्टिकचे चमचे, ग्लासेस इत्यादी साहित्य जप्त करण्यात आलं. ही मोहीम सातत्यानं सुरू राहणार असून एकल वापर प्लास्टिकचा वापर तसंच साठा करू नये असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
मुंब्रा कौसा येथील लकी कंपाऊंडमधील मोठ्या इमारत दुर्घटनेनंतरही आपण काहीतरी शिकायला हवं होतं, पण अधिकारी हे शिकायलाच तयार नाहीत. अवघ्या चार चार दिवसात स्लॅब भरणं हे एल एन टीलाही शक्य नाही, ते येथील स्थानिक बिल्डर्स करून दाखवत आहेत, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमांवर करून पालिका अधिकाऱ्यांवर केली आहे. आपण एका नवीन लकी कंपाऊंड घडण्याची वाट बघतोय का, असंच हे सर्व पाहून वाटत असल्याचं सांगून त्यांनी बेकायदा बांधकामाच्या मुद्द्यावरून संताप व्यक्त केला. अकरा वर्षापूर्वी आजच्याच दिवशी मुंब्रा कौसामध्ये लकी कंपाऊंड इथे पत्त्याच्या बंगल्यासारखी एक इमारत कोसळली. या दुर्घटनेत चौऱ्याहत्तर जणांचा मृत्यू झाला होता. या दुर्घटनेनंतर प्रचंड गदारोळ झाला, अनेक जण तुरुंगात गेले. या घटनेनंतर जवळपास आठ वर्ष मुंब्रा कौसा भागात एकही अनधिकृत बांधकाम उभं राहिलं नव्हतं. आता मात्र अधिकारी आणि बिल्डर्स यांच्या संगनमतानं इतक्या अनधिकृत इमारती बांधल्या जात आहेत की त्या इमारतींच्या संख्येवर विश्वासही बसणार नाही, असा आरोप आव्हाड यांनी केला आहे. एवढ्या मोठ्या दुर्घटनेनंतरही आपण काहीतरी शिकायला हवं होतं, पण अधिकारी हे शिकायलाच तयार नाहीत. अवघ्या चार चार दिवसात स्लॅब भरणं हे एल एन टीलाही शक्य नाही, ते तेथील स्थानिक बिल्डर्स करून दाखवत आहेत. आपण एक नवीन लकी कंपाऊंड घडण्याची वाट पाहतोत का, असंच हे सर्व पाहून वाटतंय. आज न उद्या मारण मरणारच आहोत, तर हे इमारतीच्या ढिगाऱ्याखालून दबून मेलं तर काय फरक पडतो, अशीच भावना पालिकेच्या अधिकाऱ्यांची झाली, असा संतापही त्यांनी व्यक्त केला. आयुक्त नवीन आहेत, त्यांना काही समजण्याच्या आत कामं पूर्ण करा, असा संदेश अधिकारीच एकमेकांना देत आहेत. परंतु ठाणे महापालिकेचे आत्ताचे आयुक्त सौरभ राव हे अत्यंत कर्तव्यदक्ष तसंच नियमाच्या बाहेर कोणतंही काम न करणार आहेत, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. म्हणूनच खालच्या अधिकाऱ्यांच्या बोलण्यावर जाऊ नका, लाखोंचं नुकसान होईल, वाचवायला कुणीच येणार नाही, असंही त्यांनी म्हटलंय. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या सर्वंकष स्वच्छता मोहिमेत शनिवारी नौपाडा प्रभाग समिती कार्यक्षेत्रातील कोपिनेश्वर मंदिर, भाजी मंडई परिसर, मासुंदा तलाव परिसराची स्वच्छता करण्यात येणार आहे. पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात प्रभाग समितीनिहाय सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शहरात राबवण्यात आलेल्या या स्वच्छता मोहिमेमुळे शहरातील प्रदूषण कमी होण्यास निश्चितच मदत झाली आहे. शहरातील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते याचबरोबर पूर्व द्रुतगती मार्गावरील स्वच्छता देखील टप्प्याटप्प्यानं सुरू आहे. ठाणे महापालिका आणि श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे दरवर्षी शहरातून भारतीय नववर्ष स्वागत यात्रा काढली जाते. याच पार्श्वभूमीवर नौपाडा परिसरात ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेची सुरुवात श्री कोपिनेश्वर मंदिरापासून होणार आहे. सकाळी साडेसहा वाजल्यापासून या स्वच्छता मोहिमेस प्रारंभ होत असून पालिकेचे कर्मचारी, सफाई कर्मचारी तसंच नागरिक देखील सहभागी होणार आहेत. मंदिर परिसर तसंच मंदिराच्या शेजारील भाजी मंडई परिसर, जांभळीनाका परिसर, मासुंदा तलाव परिसर इत्यादी ठिकाणी साफसफाई या मोहिमेत केली जाणार आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. आपल्या ठाण्यात उष्णता उपाययोजनेसाठी टास्क फोर्स कमिटीची पहिली बैठक. ठाण्यातील आरक्षित उद्यानांचा राजकारण्यांनी घेतला घास आणि करदात्यांना मालमत्ता कराच्या सामान्य करात दहा टक्के सूट. विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.